अ डायटिंग वर काय?
काय?
काय करून ठेवलंय तोंडाला, हाताला, पायाला? आ?
तुला काय वाटतं?
मला असं ओय, मी कुठं मारलंय तुम्हाला?
नाही तो काल. परवा त्याच्यापासून वाटते की मला नाही नाही म्हणा, तुम्हाला दाखवते म्हणजे.
हो, दाखवते म्हणलं होतं. वा रे वा.
मग हे असं केलं काय तो? बर, बेल न घेऊन उघडते काय, हे करते काय हा?
दांडक्यानं मारलं काय?
हसते काय?
ए वा रे वा, म्हणजे म्हणजे तुम्ही करणार कुठं ना, हा जाणार पडणार कुठं पण, आणि मला म्हणताय काय तू मारलं, तू मारलं.
हसते काय? हा, हसून घालवते का आता?
मी.
होय का?
मग.
नालायके.
आम्ही दारू पितोय ना, त्यामुळे पडतोय हा.
मी मारलंय ना बायकोनं, बघा किती मारलंय नवऱ्याला, बेलण्या बेलण्यानं हाणलंय. हाय का बघा डोळ्याला.
असं वाटतं मी सबूत आहे.
तुझं काय म्हणणं आहे, कुणी मारले? बघा गोळ्या हे काल गेलं तिकडं टेंभुर्णीला आणि पडलं जाऊन गाडीवरनं, आणि म्हणे बायकोनं मारले. हा वाटतं का जीवाला थोडं? तुमच्या जिबीला काय हाड हाड हाय हाय?
नाही नाही, हाड नाही. प्लेन आहे.
हे ए धर का चो, ही असं जरा आणि इकडं ती क्रीम लावते मी इथं.
कशाला कशाला माहिती दाखवते उगाच.
नाही. असू नाही, असू द्या, असू द्या.
बघितलं का तो रातच्यापासून? सांगायला लागले.
असू द्या, असू द्या.
क्रीम लावते, लावते.
बघू इकडं.
व्हिडिओ काढायचं म्हणून आली माझ्यापाशी आहे ना.
आली ना कसं तरी.
हा. महाराज महाराज वरून अजून परत महाराज. होय. होय सोडराव.
सोन्या, तुझ्या चुलत्याला सांग बर का.
हा.
हा, नाहीतर आणखीन हाणीन मग आता.
हो का, आता सबूत तूच दिला सबूत हारल्यावर.
आता मग काय सांगते चार वेळा चांगल्या आणि करते तर आणि म्हणे हे केलं ना, असं केलं आणि तसं केलं. कोणी सांगितलं होतं जाऊन पडायला तुम्हाला तिथं? होय.
तर पड मला लागतं काय पडल्यावर?
मग काय कुठं लावायचे आणखी?
नाही, सगळ्याला लावते डागा.
आणि म्हणे बायकोनं मारलं. वा, जमलंय का?
जमलंय.
आम्ही म्हणजे विचारपूस करावा आणि तुम्ही म्हणजे
हाणायचं हाणायचं वरण जमलंय म्हणायचं. बघा बरं आहे का?
आता बघा बरं का, खऱ्याला न्यायच नाही, खऱ्याला नाहीच नाही. आता मी एवढं मारते का सांगा बरं?
मग बेलल्याने केवढं मारणार आहे?
इथं, इथं बघा आता इकडच्या हाताला आहे का बघा, एवढं मारते मी.
होय?
गुडग गुडघ्याला बी हाणलंय का?
हेच घे की वरचं ते.
कुठं इथं? हे?
हा, तिथनं लागलं.
काय नाही, गाडी स्लिप झाली डिस्क ब्रेकमुळं रोडवर आदळली.
आता गुडघ
झाड दिसणार.
आता पट्टी आहे.
ते काढ.
आता इसको पट्टी है, अभी कैसा निकालने का?
अयो.
ये दो गुडघे फुटे, <laughs> दो डोळे आए गुडघे को.
खाऊ का नको ही?
ए.
यो मामा.
काढ की.
अयो.
केस लय चढत बसतं. राहू दे, दुपारी काढू, दुपारी काढू, दुपारी.
लय लागले का बघू खिडकीत ना.
खिडकीत ना.
लावू काय लागले का?
जरा बरं लागले. थांबा, आपण हे करू कात्रीने.
आता सकाळ धरलाय हात.
फुटतंय.
हा.
काढ ते काढ. निघाली तर काढ.
गुडघ्याला जरा बरंच लागलंय.
ते हे होईल की बस बस, लय लय लावू नको. तेच लाव, तेवढं होतं तेवढं लावायचं तर ती पट्टी लावून टाकतो खाली तशी मागायला.
अहो नको, ते पाणी धरायला लागले.
अयो.
अगं हे पॅन्टीनं हे होईल ना, खराब.
पॅन्ट असं मागं सारखं. आता हे कसं काढू?
आ.
असंच काढायचं आता.
यो मामा.
हे ना काढू, राहू दे.
अगं ते पाणी धरायला लागलंय का?
ते काढायचं फक्त डॉक्टर.
कसं लागलंय, छिलकं निघलंय ना.
सवळ सगळं.
कशाला कुठं ना करता की उगाचच बिनकामाचा. हा.
रोज भांडणं करते म्हणून झाले असं. अय्य. खोटं बोललं म्हणून असं झालं, ते दुखलं.
हा, मग कशाला खोटं बोलावं? घालू का बुक्की अशी?
हा, तुझ्या ह्याच्यावर घालू का बघ ह्याच्यावर. तुला बी लागलंय, तुला बी लागलंय.
पण हे काढ की जरा सगळं काढ, बाहेर नको झालं.
पप्पाची चोरून क्रीम लावली हाताला.
मग आता काय करायचं? ह्याला लय दिवस झालं सांगितलं आणा आणा म्हणलं ना, आणलं नाही काय नाही.
थोडं राहील.
आणि आता स्वतःला लागल्यावर कसं घेऊन आले ती लगेच.
मी नाही आणलं, दवाखान्यात डॉक्टर दिले.
मग मला पण डॉक्टरना चिठ्ठी दिली ती.
मग आणलं होतं की.
कुठे?
नव्हतं का आणलं सुरुवातीला?
सुरुवातीला आणलं होतं.
खाल्लं खायला असल्यावर बका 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 लावून घेतली त्याला एवढं थोडं थोडं लावाय सोडून.
हा, किती लागलं होतं हे दिसतंय आता कमी झालंय आहे का?
आम्ही सांगितलं तुला अंड्याच्या पोळ्या खा म्हणून.
आहे का? तो झालं फिरून त्या अंड्याच्या पोळीवरच येत आहे हो चार वेळा.
आहे का? मग मग सुधीत करायची ना जरा.
आता ती आता तुम्ही सुधीत जायचं होतं की कशाला पडला हो?
बाय का कोण असले.
हा, सुधीत जायचं होतं की दारू जरा कमी प्यायची होती की जरा थोडी. हा.
पिलं नव्हतं म्हणून झालं.
होय, चढली नव्हती काय?
हा हा.
मग माझं पण तसंच आहे, मला पण कमी पडली होती त्यामुळे तसं झालं माझं पण. कळलं का? लगायची माया करा, उरपाटी टांगड्या आमच्यावरच करायच्या आहे का नाही? आणि म्हणे करू नको माया.
करू नको, करू नको माया.
हे असं असतंय बघा.
आता कशाला ही करते तेव्हा नाटक होय?
करू करू नको काय.
आता तुम्ही म्हणताल एवढं लागलंय दादाला, तुम्ही एवढं बोलताय ताई नका व बोलू, पण दादाला कळतंय कुठं?
हम्म.
नीट जायचं, गाडीला ब्रेक लावायचा. गाडीला ब्रेक सुद्धा नाही.
ब्रेकच लाव. ही गाडी नसून पडली आपली, दुसरी गाडी पडली.
दुसऱ्याच्याच गाडीला ब्रेक नव्हता, त्या गाडीला ब्रेक नव्हता म्हणून
होता म्हणून तर पडली डायरेक्ट.
गाडीला ब्रेक होता म्हणून पडले गाडी. बघा, गाडीला ब्रेक लावू नका आता आजच्यापासून कोणी सुद्धा. काय वा पट्टे जमलंय. चला.
आता डिस्क ब्रेक अडकला, त्याला काय करणार मी?
आता ही डिस्क ब्रेक काय असतंय?
आपल्या गोल नसतं का ते गोल?
ते अडकलं बघा, ते अडकलं आणि दोघं बी पडले. आणि ते दुसरं कोण होतं त्याला लागलं का?
लागलं थोडं.
त्याला लागलं पाक महिन्यानं कळलं त्याला, त्याचा गुडघा फुटलाय म्हणून. पाक त्याला दुबईला गेल्यावर कळलं की बाबा मला बी लागलंय म्हणून. तवर नाही कळलं, लागलंय लागलंय नाही कळत. 2-3 तासानं कळलं त्याला लागलंय म्हणून. मला ते माहितीये का?
माहिती आहे ना.
आता कशाला हे करायला लागलाय?
पण नीट लावलंच नाही तर.
हाय का तो? अहो लाव, अहो लावलंय हो, राहू द्या हो.
वगळ वगळ आलं नुसतं.
हाय का तो कसं नाटक
कर ग पण.
काय आहे नाटकाचा?
राहू द्या की. चला, मी घेते माझी कामं करून आता, मला लय कामं पडले ती.
हा.
हा, भांडी तर मी घासली, कपडे तर मी धुतली, सगळं तुला काय काम पडले ती?
कपडे धुतली होय तू?
मग
चल की बाथरूम मध्ये दाखवते कपडे धुतले ते का नाही ते. ढीगभर कपडे पडले ती, 2 बकेटे कपडे पडले ती.
तू अलीकडे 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 लय आळशी झाली लेकराच्या जेव्हा सुटती या.
स्वयंपाक करायचा आहे.
आता हॉल हॉल खरं सांग सत्य ना, हॉल कोणाला लोटायला लावला?
आता
पोराला
कोणाला लावला?
ए
पिला लावला, पिला दाला,
सांग सांग लवकर आता.
थांबा थांबा थांबा, आता बघा
पिला दाला.
हा, बघत नाही, सांग तू आधी.
मी. ए थांबा की.
तुझं नको सांगू, सांगतो.
मटकी भाजून मी दिली.
मटकी दिली बाजू.
पोरीला सांगितलं भांडे घास.
ओक
मग पोरीला काम करायची का नाही ती सांगा बरं.
ओक ओक.
पोरीला काम सांगायला नाही का?
मला बाकी सोडून दे, हॉल कोणी झाडला सांग.
आणि पोराला झाडून काढायला लावलं मी. मग काय मी एकटीनं सगळं करायचं का?
आहे का?
हा, स्वयंपाक करायचा, धुणं भांडी सगळं करायचं. लेकरांना जरा कामं शिकवली म्हणून काय फरक पडला का? तुमच्या झोळीत धोंडा पडला आता.
पडला पडला, जावा.
हा जावा म्हणताय. उठा, ती कपडे धुवून घ्या सगळे, उठा. चला, कुठे ह्यांच्या नादी लागतात. चला किचन मध्ये, लय कामं पडली ते आपल्याला. चला, ती गोळ्या कशाला घेऊन चालली?